नमस्कार. इंग्रजीमध्ये ना काही चिंटुकले शब्द आहेत, पण त्यांचं काम इतकं मोठं आहे की विचारू नका. हे शब्द वाक्याचा पूर्ण अर्थच बदलू शकतात. मग उत्सुक आहात हे शब्द कोणते आहेत आणि त्यांचं मोठं काम काय आहे हे जाणून घ्यायला? चला तर मग आज आपण हेच रहस्य उलगडूया. ओके, चला जास्त वेळ न घालवता थेट मुद्द्यावर येऊया. इथे एक सोपा प्रश्न आहे. I saw dog आणि I saw a dog. काय वाटतं, कोणतं वाक्य बरोबर आहे? अगदी बरोबर, दुसरं वाक्यच कानाला बरोबर वाटतं, नाही का? पण कधी विचार केलाय का की त्या एका लहानशा एमुळे असं काय होतं? हाच तो जादूचा फरक आहे जो आपण आज समजून घेणार आहोत. आणि त्या ए सारख्या शब्दांनाच म्हणतात आर्टिकल्स. हो, हेच ते छोटे शब्द आहेत जे आपल्या बोलण्याला, आपल्या वाक्यांना एक स्पष्ट अर्थ देतात. चला तर ओळख करून घेऊया या महत्त्वाच्या शब्दांची. बर, मग हे आर्टिकल्स म्हणजे नक्की काय? सोप्पं आहे. ए, ॲन आणि द हे तीन शब्द हे नेहमी कुठल्याही नाम म्हणजे नाऊनच्या आधी येतात. आणि त्यांचं काम काय? त्यांचं एकच महत्त्वाचं काम आहे, आपण ज्या गोष्टीबद्दल बोलतोय ती सामान्य आहे की काहीतरी खास आहे हे सांगणं. म्हणजे ती गोष्ट जनरल आहे की स्पेसिफिक आहे हे ठरवणं. हे दोन शब्द जनरल आणि स्पेसिफिक हे आजच्या आपल्या चर्चेचे हिरो आहेत, लक्षात ठेवा हां. चला मग सगळ्यात आधी भेटूया आपल्या जनरल टीमला. या टीममध्ये दोन खेळाडू आहेत, ए आणि ॲन. त्यांचं काम काय? जेव्हा आपण कोणत्याही एका पण सामान्य गोष्टीबद्दल बोलत असतो, म्हणजे ती कोणतीही असू शकते, खास नाही, तेव्हा ही टीम मैदानात उतरते. ठीक आहे, टीम तर समजली, पण ए कधी वापरायचं आणि ॲन कधी वापरायचं यात गोंधळ होतो, नाही का? पण नियम अगदी सरळ आहे. सगळा खेळ ध्वनीचा आहे, म्हणजे साऊंडचा. जर पुढच्या शब्दाची सुरुवात व्यंजन ध्वनीने म्हणजे कॉन्सोनंट साऊंडने होत असेल तर लावा ए, जसं की ए बुक, ए कॅट. आणि जर शब्दाची सुरुवात स्वरध्वनीने म्हणजे वॉवल साऊंडने होत असेल तर वापरा ॲन. उदाहरणार्थ ॲन ॲपल, ॲन एलिफंट. सोपा आहे ना? पण थांबा थांबा, इतकं सोपं असतं तर सगळेच चुकले नसते, बरोबर? इथेच एक छोटासा ट्विस्ट आहे. ए आणि ॲन वापरण्याचा एक खूप महत्वाचा एक सिक्रेट नियम आहे आणि हाच तो नियम आहे जिथे बहुतेक लोक गडबड करतात. पाहूया तरी काय आहे हे सिक्रेट. आणि तो सिक्रेट नियम आहे, नीट ऐका, The sound is important, not the letter. म्हणजेच उच्चार महत्वाचा आहे, अक्षर नाही. हे वाक्य मनात अगदी कोरून ठेवा. आपण शब्दाच्या स्पेलिंगकडे म्हणजे ए ई I O U कडे बघायचं नाहीये, तर तो शब्द उच्चारल्यावर पहिला आवाज कोणता येतो याकडे लक्ष द्यायचं आहे. हाच तो गेम चेंजर आहे.
हे बघा, उत्तम उदाहरण. शब्द आहे युनिव्हर्सिटी. स्पेलिंग तर यूनी सुरू होतं, जे एक वॉवेल आहे. मग ॲन लागायला पाहिजे, बरोबर? चूक. त्याचा उच्चार करून बघा. युनिव्हर्सिटी. पहिला आवाज यचा येतो आणि य हा स्वर नाही, व्यंजन आहे. म्हणूनच आपण ए युनिव्हर्सिटी म्हणतो, ॲन युनिव्हर्सिटी नाही. पाहिलं, सगळा खेळ उच्चाराचा आहे. आता याच्या अगदी उलट उदाहरण पाहूया. शब्द आहे आवर. स्पेलिंग सुरू होतं एचने, जे एक व्यंजन म्हणजे कॉन्सोनंट आहे. पण आपण हवर म्हणतो का? नाही, आपण म्हणतो आवर. इथला एच गप्प बसलाय, तो सायलेंट आहे. पहिला आवाज येतो आचा, जो एक स्वर आहे आणि म्हणूनच अ हवर नाही तर ॲन our हे बरोबर आहे. कमाल आहे ना? आणखी एक गमतीशीर उदाहरण बघू. वन रुपी कॉईन. शब्द वन सुरू होतो ओने. हा तर स्वर आहे, पण उच्चार काय आहे? वन. पहिला आवाज येतो वचा आणि व हा व्यंजन ध्वनी आहे. त्यामुळे ॲन वन रुपी कॉईन नाही, तर ए वन रुपी कॉईन असं म्हणायचं. आता तर हा नियम डोक्यात पक्का बसला असेल, नाही का? बरं, तर ए आणि ॲनचा खेळ तर समजला. आता भेटूया आपल्या दुसऱ्या आणि खूप पॉवरफुल आर्टिकलला. तो आहे द. आपण त्याला the specific one म्हणू शकतो, कारण याचं कामच आहे खास, विशिष्ट किंवा आपल्याला आधीपासून माहीत असलेल्या गोष्टींबद्दल सांगणं. मग प्रश्न येतो, द नक्की वापरायचं कुठे? सोपं आहे. एक, जगात ज्या गोष्टी एकमेव आहेत, युनिक आहेत, त्यांच्या नावाआधी, जसं की the sun, the earth, the Taj Mahal. दुसरं, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल दुसऱ्यांदा बोलतो. तिसरं, जेव्हा आपण समोर दिसणाऱ्या एखाद्या ठराविक वस्तूविषयी बोलतो, जसं की ओपन the window, म्हणजे तीच खिडकी जी समोर आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण सर्वात उत्तम असं काही म्हणतो, म्हणजे the best, the tallest, तेव्हा द वापरायचं विसरायचं नाही. हा दुसऱ्यांदा उल्लेख करण्याचा नियम खूप महत्वाचा आहे. या उदाहरणातून तो लगेच लक्षात येईल. समजा आपण म्हणतो, I saw a boy, म्हणजे मी एक मुलगा पाहिला. कोण मुलगा? कोणीही एक सामान्य मुलगा. म्हणून आपण अ बॉय वापरलं. पण पुढच्याच वाक्यात जेव्हा आपण त्याच मुलाबद्दल बोलतो, तेव्हा आपण म्हणतो, The boy was crying. आता तो अ बॉय राहिला नाही, तो the boy झाला. म्हणजे तोच मुलगा जो आता आपल्यासाठी खास म्हणजे स्पेसिफिक झाला आहे. पाहिलं, अचं द कसं झालं? सोपं आहे.
चला तर मग, अ, ॲन आणि द या तिघांचीही ओळख झाली. आता वेळ आहे एका क्विक रिकॅपची, म्हणजे आपण जे काही पाहिलं ते एकदा पटकन आठवून घेऊया. या आर्टिकल्सची नेमकी ड्युटी काय आहे ते बघू.
इथे बघा, सगळं अगदी एका नजरेत स्पष्ट होईल. ए आणि एन ह्यांचं काम काय? तर कोणत्याही एका जनरल गोष्टीबद्दल बोलणं. जसं आपण म्हणतो, "I need a pencil", म्हणजे अरे, मला एक पेन्सिल पाहिजे, कोणतीही चालेल. पण जेव्हा द येतो तेव्हा गोष्ट स्पेसिफिक होते. "Pass me the pencil on the desk", म्हणजे इथे कोणतीही पेन्सिल नाही चालणार, डेस्कवर जी आहे तीच विशिष्ट पेन्सिल हवी आहे. फरक लक्षात आला ना? तर मग आता हे सगळं समजल्यावर एका शेवटच्या प्रश्नाचा विचार करा. जर आपण अ ॲपल मागितलं आणि दी ॲपल मागितलं तर या दोन्हींमध्ये काय फरक असेल? विचार करा. याचं उत्तर आता आपल्या सगळ्यांना नक्कीच माहीत आहे. खरंच हे शब्द जरी लहान असले तरी त्यांच्यात किती मोठा अर्थ लपलेला आहे, नाही का? पुढच्या वेळी इंग्रजी बोलताना या लहान शब्दांकडे नक्की लक्ष द्या.